नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवार फोडाफोडीसाठी प्रसिद्ध आहे. त्यांनी अनेक पक्ष फोडले, अनेक घरं फोडली. तर ताजी तक्रार अजितदादांच्या मंत्र्याची आहे. दादाच्या मंत्रिमंडळातले ज्येष्ठ मंत्री गडचिरोलीचे धर्मराव बाबा आत्राम यांची ही तक्रार आहे. अजितदादांच्या जनसन्मान यात्रेत बोलताना धर्मराव बाबा भावूक झाले होते. अजितदादांची उपस्थित होते. धर्मराव बाबा म्हणाले की दुसऱ्यांची घरे फोडणाऱ्यांनी माझं घर फोडलं हो. खूप भावूक झालेले दिसले धर्मराव बाबा. धर्मराव बाबा यांची मोठी मुलगी भाग्यश्री लवकरच शरद पवारांच्या पक्षात जात आहे. म्हणजे गेली काही दिवस ही चर्चा होती, अनिल देशमुखांनी म्हटलंही होतं, परंतु आज खुद्द धर्मराव बाबांनी सांगितलं की माझी मुलगी आणि जावई दोघेही शरद पवारांच्या पार्टीत जात आहेत आणि या दोघांनाही धडा शिकवा असंही त्यांनी या बापाने सांगितलं. मुलगी भाग्यश्री व जावई ऋतुराज हलगेकर यांचे नाव घेऊन धर्मराव बाबा म्हणाले की यांच्याशी माझे संबंध तुटले, जाहीर केलं धर्मराव बाबांनी. म्हणजे राजकारण किती क्रूर असते. तिथे भाऊ भावाला मानत नाही, काका पुतण्याला मानत नाही. म्हणजे ते फार भयंकर असते. म्हणजे राजकारणाची नशा ही कुठल्याही नशापेक्षा एकदा पायाला राजकारणाचं घुंगरू बांधलं की मग नाचल्याशिवाय करमतच नाही. ते दिसतंय आपल्याला. आदिवासी जिल्हा आहे, आदिवासी नेते आहेत धर्मराव बाबा. त्यांच्या नेतृत्वात त्यांच्या घरात मुलगी शरद पवारांकडे जात आहे. बरं, भाग्यश्रीला काही दिलेलं नाही असं नाही, असं नाही, भाग नाही. जिल्हा परिषदची अध्यक्ष होती भाग्यश्री, बाकी अजून पद भूषवली आहेत, म्हणजे काही दिलं नाही. अजितदादांचं कसं आहे, अजितदादांना मुख्यमंत्री पद दिलं नाही ही दादांची तक्रार, म्हणजे छुपी तक्रार आहे की मुख्यमंत्री पद नाही, म्हणून या व्यथेपोटी दादा बाहेर पडले. हिचं भाग्यश्रीला बरंच काही मिळालं, पण तिचं म्हणणं आहे बघ तिलाही तिकीट पाहिजे, ते तिकिटासाठी बाहेर पडले. म्हणजे तिकिटावर या बापलेकामध्ये भांडणं चालू होती. धर्मराव बाबा म्हणाले आजपर्यंत हिला आम्ही सर्व काही दिलं, पण उमेदवारीसाठी ही तिकडे जाते. तिकिटाचा वाद बऱ्याच दिवसापासून चालू होता, त्यातूनच मुलीने वेगळा मार्ग निवडलेला दिसतो. धर्मराव बाबा तिथून लढणार आहेत त्यावेळेला विधानसभा असं दिसतंय. मुलीसाठी जागा रिकामी करून त्यांना हा वाद टाळता आला असता, परंतु राजकारण काही वेगळं आहे. आता माझी मुलगी माझी होऊ शकली नाही तर दुसऱ्यांची कशी होईल? मुलीला जावयाला नदीत बुडवा वगैरे वगैरे खूप काही बोललं धर्मराव बाबा. परंतु त्यांनी हेही सांगितलं की बा मला चिंता नाही, कारण माझी दुसरी मुलगी माझ्यासोबत आहे, मुलगा आहे, भाऊ आहे, पुतण्या आहेत, हे सारे माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मला चिंता नाही. दुसरं सर्वात चिंता म्हणजे अजितदादा आहेत. तर हे राजकारण आहे, राजकारण मोठं विचित्र असते. तुम्हाला काय वाटतंय?